होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्याण्णव रोजी महू गाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. समाजातील विषमता दूर करून समानता प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य वाहिले. जर माझ्या भीमरायांचे आयुष्य शतकांच्या पार असते तर सगळ्या बहुजनांच्या घराला सोन्याचे दार असते. या महान व्यक्तींना मी शतशः प्रणाम करून मी माझ्या भाषणाला
दिसनच काय?
पांढरे चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पांढरे चित्र गौतमाचे, केले गौतमाचे, डोळं बंद कर. पिंपळाच्या पानावर पांढरे चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पांढरे चित्र गौतमाचे.
दिसनच काय?
केला नाही जन्म, नावाद कधी केला, बुद्धाचा चेला. कधी केला नाही जन्म, नावाद कधी केला, आज देश आज म्हणतो मी बुद्धाचा चेला. बुद्धाने बुद्धाचा चित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर.
हां, थांबा आता तिथंच. हं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रत्येक भारतीयांसाठी एक आदर्श व्यक्तिमत्व आहे. त्यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेबांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. त्यांनी भारताला जगातील सर्वात मोठे आणि समाजवादी संविधान दिले. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जयंतीनिमित्त
त्यांना शतशः.
त्यांच्या त्यांना शतशः प्रणाम करून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.